कालपासून म्हणजे कालच्यापासून मी आता ब्लॉग कंटिन्यू करतो. Welcome to the new vlog. इथे चटणी आणि ह्याच्यात अजून काही सामग्री चालली आहे. ह्याचं काय आहे, म्हणजे कालवण बनवणार आहे की फ्राय?
सार बनवणार आहे.
सुरमई फ्राय पण बनवणार आहे ना?
येस.
ते माझं फेवरेट आहे. आता तिथे लावते का मिक्सरला? इथे एक चटणी तयार आहे, ह्यांना धुवायची तयारी चालू आहे. बाकी तिने करून घेतलं आणि इथं ते सिरियल बघता बघता काम चालू आहे याचं. जेवण रेडी आहे आणि आता पूजाने वाढायला घेतलं.
सोलकडी बनवायला पाहिजे होती.
हां.
सोलकडी.
ओके. शॉर्ट्समध्ये आपण अपलोड केलं आहे पूजाने कशी बनवली आहे ते तिच्या फूड व्लॉगमध्ये. नवीन पूजाच आपण कॅटेगरी स्टार्ट करतोय फूड व्लॉगची आपल्याच चॅनलवरती आणि इंस्टाग्रामवरती पण. तर म्हणजे वीकली एकदा येणार असेल तो की पूजा काय बनवतोय की आम्ही कुठे खायला जातोय त्याच्याबद्दल पूजाच्याच आवाजात असणार आहे ते. रायटिंग विटिंग मी करणार आहे, एडिटिंग मी करणार आहे, पण ॲक्टर पूजा असणार आहे.
हे मला नव्हतं माहिती.
जे नव्हतं आता माहिती झालं. तर जेवण बनवून झालं पूजाने आणि मस्तपैकी त्यांनी सुरमई फ्राय आणि सुरमईचंच कालवण आणि भात आणि चपात्या होत्या त्या मी संपवलं. भाव्याला पण आवडलंय म्हणून ती येते येते, पण पूजा तिला नाही द्यायचं ना जास्त की द्यायचं आहे?
काय खाते आहे पण
तिला वेगळं पण भरवणार आहे की एवढ्यावरतीच आहे?
भरवणार.
ॲक्च्युली पूजा फिश इतकी भारी बनवते, सुरमई असू द्या किंवा दुसरी कोणती मच्छी, बांगडा, सुरमई, प्रॉन्स वगैरे जे काय, अप्रतिम एकदम भारी बनवते. स्पायसी पण बनवते आणि मजा येते खायला. तर मी तर ती चपात्या देते मला सुरमईसोबत खायला, बट मी चपात्या असं संपवून टाकतो कालवणाला लावून खायला वगैरे. आणि जी फिश फ्राय असते सुरमई ती अशीच खातो विदाऊट चपाती. तर तुम्ही पण असं करत असाल तर नक्की कमेंटमध्ये कळवा, जाणून घ्यायला नक्की आवडेल, कारण की आपण ह्या गोष्टीमध्ये एकमेकाला रिलेट करतो. तू पूजा
काय?
सुकी फिश तू चपातीसोबतच खाते की अशीच खाते?
चपाती सोबत पण खाते, भातासोबत पण खाते.
अशीच विदाऊट कशाच्या?
अशी पण खाते विदाऊट कशाच्या.
काय आवडतं जास्त करून?
मला तिन्ही पण आवडतं, असं काय नाहीये. मला फिश प्रकार कशासोबतही आवडतो.
आणि आता हिच्यामुळे मला पण थोडाफार आवडायला लागलाय. स्वतःकडे प्लेट ओढून घेतली आणि स्वतःच्या हातानेच खायला लागली. आता तुला तिला वेगळं वाढणार काहीतरी.
आणि ताट दिलं होतं ते खाली त्याच्या.
तो ती काहीच नाही खाते. हे बघ.
हम सब एजुकेटेड लोग हैं, आप ये समझिए,
बेटा असं काय करते रे बेटा?
जरूरत नहीं है।
झोप झाली का? गॅसवर काय ठेवलंय?
चहा.
मी जस्ट आत्ताच उठलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. मी आता जस्ट बाथरूममध्ये गेलो तोंडावरती पाणी मारून ब्रश करायला, तर बघितलं की मी चहा तर ठेवला आहे, पण चहापत्ती आणि साखर टाकलीच नाही. व्हाईट कलरचा चहा आहे.
भैया.
हा.
पाणी गेलं तुझं पाणी, आता एकासाठी उरलेलं आहे.
काय हर्ष, टाकायचं ना.
अरे मी बोलतोय की असं का पाणी उकळतं ठेवलंय याच्यामध्ये? फोन आला म्हणून गेले. बाबा. अरे कोण उठलंय? बोल मम्माशी बोल. अरे मी तिला ओरडलो म्हणून रडत होती. कधीपर्यंत येणार आहे तू? बोलेली 1 वाजेपर्यंत येशील.
भात का लावला सर?
आता कालवणसोबत काय खाणार?
काय
काय झालं, काय प्रॉब्लेम आहे?
सोड जाऊ.
बोल ना पूजा.
मला प्रॉन्स बिर्याणी बनवायची होती हर्ष.
काय मामा तुझं रडून झालं? काय झालं, काय झालंय?
नाही, बरोबर आहे.
हे रिटर्न का गेले होते?
मोठी साईज आली.
मग हे
बरोबर आहे, तरी पण मला मोठीच वाटते रे.
तू तुझे पाय छोटे झाले असतील बरोबर.
बाब्या कसं आहे, कसे आहे बेतू?
मेशोकडून आलंय की शॅडो म्हणजे कोणाकडून आहे?
मिशो.
मग शॅडो फॅक्सवाला आलेला द्यायला.
त्यांचे ते कुरिअर सर्व्हिस आहे ना. अरे ची बेतू चू.
नाही आहे ना बरोबर की रिटर्न करायचं आहे पण.
हाय टाक.
काय
तुला नाही माहिती काय झालं?
काय तुझे शूज आले मिशोवरून? मग
मला तुझा खूप राग आलाय. ओळख बघू का राग आला असेल.
तेच मी भात लावलाय म्हणून.
असं तुला समजत माझ्या मनातलं, तरी तू गोष्ट केली आहे ती.
अरे मला भूक लागलेली, मला भात कमी पडत होता म्हणून मी लावला. मला काय माहिती तू प्रॉन्स बिर्याणी बनवणार आहे. बोलून जायचं ना पहिला. बोलून गेली असेल तर मी नसता लावला भात.
बोलायचं काय त्यात यार हर्ष?
अबे तू सांगशील तर समजेल ना तू काहीतरी वेगळं बनवणार आहेस. तू न सांगता मी कसं ओळखू?
काय
बनव प्रॉन्स बिर्याणी, तो भात राहू दे.
नाही, मी आता प्रॉन्स बिर्याणी नाही बनवत, मी कालवण बनवते.
कशाला करते पूजा तसं?
ए नाही नाही, please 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 please.
Pooja Prawns biryani मला खायची आहे ना. एक वाटी पण नाही लावलाय, मला तुरंत पाहिजे होता म्हणून लय कमी लावलाय.
हा ठीक आहे चालेल. ए बेटा, no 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 no.
कर तू, कर तू, कर. मुआ. मुआ.
ही ब्लँकेट देण्याची काय पद्धत आहे? आपण स्मूच करायचा आवाज काढतो तर हे बा करत बा.
गुड्डीने फोन केला होता.
हम्म?
गुड्डीने फोन केला होता.
का?
चल, गुड्डीने फोन केला होता बाबाला बघा.
बसलाय.
जर एवढ्यापर्यंत व्हिडिओ बघितला.
ए अरे, मी काय बोललो यार?
हा, नाही, मला एवढं सेंटेन्स नाही येणार.
मी बोललो, इतका वेळ दिला तुम्ही व्हिडिओ बघणार.
इतका वेळ दिला तुम्ही व्हिडिओ बघण्यासाठी, त्यासाठी धन्यवाद.
भेटू आपण लवकर.
भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजेच आज रात्री.
व्हिडिओ नाही, व्लॉग. व्लॉग.
भेटू आपण नवीन व्लॉग मध्ये, म्हणजेच आज रात्री. Bye bye.
तो असणार आहे इंस्टाग्राम कमेंट्स रिप्लायवर.
तो असणार आहे इंस्टाग्राम
इंस्टाग्राम.
तो असणार व्हिडिओ
ग्रांट काय, ग्रांट रोड.
तो असणार आहे व्हिडिओ आमचा क्वेश्चन अँड आन्सर वरतीच म्हणजे
ऍड नको करू. इंस्टाग्राम कमेंट्स रिप्लाय.
तो असणार आहे म्हणजेच आपल्या इंस्टाग्राम कमेंट वरती. Bye bye.
Comments रिप्लायवर, comments.
हा, मी नाही. मी नाही.
पूजा, एवढं बोल यार लवकर.
तो असणार आहे इंस्टाग्रामच्या कमेंट वरती. Bye bye.
अरे, परत तेच बोलली. Comments reply, comment reply. कसा बसलाय पूजा?
तो असणार आहे इंस्टाग्रामच्या कमेंटच्या.
अरे येडपट, कमेंट्स रिप्लाय, कमेंट्स रिप्लाय. आपण कमेंट्स आलेत ना इंस्टाग्राम वरती काय, त्याचा reply
तो असणार आहे इंस्टाग्रामच्या कमेंट्स रिप्लाय वरती. Bye bye. Babya, bye bye कर. बाब्या, बाय बाय, बाय बाय. आणि तिने असा पसारा केलाय.